वळूया पुढच्या बातमीकडे. राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखालील भारत जोडो न्याय यात्रेचं आज महाराष्ट्रामध्ये आगमन होणार आहे. आज दुपारी दोन वाजता नंदुरबार जिल्ह्यातून महाराष्ट्रामध्ये ही यात्रा प्रवेश करेल. नंदुरबारमध्ये राहुल गांधी यांची सभा होणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात पंधरा जानेवारीला मणिपूरमधून करण्यात आली होती, तर सतरा मार्चला मुंबईतील शिवाजी पार्कवर या यात्रेचा समारोप होणार आहे. दरम्यान राहुल गांधी यांच्या दौऱ्याबाबत माजी मंत्री के सी पाडवी यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी. पाहूयात.
खरं तर ही सभा नाही आहे. भारत जोडो न्याय यात्रेचं जे काय ध्वज हस्तांतरणचा जो क- कार्यक्रम असतो त्याला सेरेमनी म्हणतात. हा सेरेमनीचा कार्यक्रम आहे. फक्त एवढंच आहे की आदिवासी लोकांना इथे त्यांना भेटायचं, त्यांना ऐकायचं आहे म्हणून थोडीशी तयारी केली, पण एवढी काय जास्त जय तयारी नाही आहे. पण लोक येतील, भेटतील, त्यांना अभिवादन करतील, त्यांना नमस्कार करतील. त्या त्या कुटुंबावर त्यांचं प्रेम आहे किंवा त्या फॅमिलीचं सुद्धा त्या कुटुंबाचं आदिवासींवर प्रेम आहे, म्हणून बऱ्यापैकी लोक येतील अशी अपेक्षा आहे. जेवढे येतील तेवढं रॅलीमध्ये ते भेटतील किंवा अजून त्यांना अभिवादन करतील. आम्ही देशाचे नेते आणि या देशाची मन्नत करण्यासाठी किंवा एक मानता, राहुलजींची मानता फेडावी आणि या देशात सुबत्ता यावी, चांगलं आरोग्य सगळ्यांचं राहावं, देशात शांतता राहावी, अगदी देश पुढे जावा, देशाची प्रगती उत्तरोत्तर वाढावी म्हणून ती होळीचा सण साजरी करतो. आजचा दौरा आहे तसं राजकीय नाही आहे, हा भारत जोडो न्याय यात्रेचा आहे. पण राजकीयदृष्ट्या आता ते योगायोग आलेला आहे आणि काय परिणाम होईल मला सांगता येणार नाही, परंतु निश्चितपणे योगायोग त्याचा फायदा लोक घेतील की मला माहीत नाही.
राहुल गांधी यांची महाराष्ट्रातल्या पहिला दौरा किंवा पहिली सभा आणि या सभेमध्ये राहुल गांधी नेमकं काय संबोधन करतायत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik.